श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री मम सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. श्रीमद्भागवत महापुराणम दशमस्कंध अथ द्विसप्ततितमोऽध्यायः. पांडवांच्या राजसूय यज्ञाचे आयोजन आणि जरासंधाचा उद्धार. श्री शुक म्हणतात, युधिष्ठिर एके दिवशी मुनी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, बंधू, आचार्य, कुळातील ज्येष्ठ, नातलग, संबंधित आणि कुटुंबियांच्या बरोबर राजसभेत बसला होता. सर्वांच्या देखतच श्रीकृष्णांना उद्देशून तो म्हणाला. युधिष्ठिर म्हणाला, हे गोविंदा, यज्ञांचा राजा, अशा राजसूय यज्ञाने मी आपल्या पावन विभूती स्वरूप देवतांचे पूजन करू इच्छितो. हे प्रभो, आपण माझा हा संकल्प पुरा करावा. हे कमलनाभा, सर्व मंगल नष्ट करणाऱ्या आपल्या चरणकमळांची जे लोक निरंतर सेवा करतात, ध्यान आणि स्तुती करतात, तेच खरे पवित्र होत. ते संसारापासून आपली सुटका करून घेतात आणि जर त्यांनी संसारातील विषयांची इच्छा केली तर त्यांचीसुद्धा त्यांना प्राप्ती होते, परंतु अभक्तांना मात्र काहीच मिळत नाही. हे देवदेवा, या लोकांना आपल्या चरणकमळांच्या सेवेचा प्रभाव पाहू देत. कुरुवंशी आणि सृंजयवंशी राजांपैकी जे लोक आपले भजन करतात आणि जे करीत नाहीत त्यांच्यामधील अंतर हे प्रभू आपणच लोकांना दाखवा. प्रभू, आपण सर्वांचे आत्मा समदर्शी आणि आत्मानंदाचे साक्षात्कारी आहात. स्वतः ब्रह्म आहात. आपल्या ठाई आपपरभाव नाही, तरीसुद्धा जे आपली सेवा करतात त्यांना कल्पवृक्षाप्रमाणे फळ मिळतेच. त्या फळामध्ये जो कमी अधिकपणा असतो तो सेवेनुसार असतो, या उलट कधी होत नाही. श्री भगवान म्हणाले, हे शत्रूवर विजय मिळविणाऱ्या धर्मराजा, आपला निश्चय अतिशय चांगला आहे. हा यज्ञ केल्याने सर्व लोकांमध्ये आपल्या मंगलमय कीर्तीचा विस्तार होईल. हे राजन, आपला हा महायज्ञ ऋषी, पितर, देवता, संबंधित आम्ही व सर्व प्राणी या सर्वांना प्रिय आहे. पृथ्वीवरील सर्व राजांना जिंकून सर्व पृथ्वी आपल्या ताब्यात घे आणि सर्व सामग्री एकत्रित करून हा महायज्ञ कर.
महाराज, तुझे हे चारही भाऊ लोकपालांच्या अंशापासून जन्मले आहेत. संयमी अशा तू इंद्रियांवर ताबा नसणाऱ्यांना प्राप्त न होणाऱ्या मला जिंकून घेतले आहेस. जगात देवसुद्धा तेज, यश, लक्ष्मी किंवा ऐश्वर यांच्या बळावर माझ्या भक्ताचा पराभव करू शकणार नाही. मग एखाद्या राजाची काय कथा? श्री शुका म्हणतात, भगवंतांचे म्हणणे ऐकून संतुष्ट झालेल्या युधिष्ठिराचे मुखकमल प्रफुल्लित झाले. त्याने श्रीकृष्ण तेजाने अधिक प्रभावशाली बनलेल्या आपल्या भावांना दिग्विजय करण्याची आज्ञा केली. त्याने सृंजयवंशी वीरांसह सहदेवाला दक्षिण दिशेकडे, नकुलाला मत्स्यदेशीय वीरांसह पश्चिमेकडे, अर्जुनाला कैकयदेशीय वीरांसह उत्तरेकडे आणि भीमसेनाला मद्रदेशीय वीरांसह पूर्व दिशेकडे पाठविले. परीक्षिता, त्या वीरांनी आपल्या सामर्थ्याने सर्व दिशांकडील राजांना जिंकले आणि यज्ञ करू इच्छिणाऱ्या युधिष्ठिराला विपुल धन आणून दिले. अजून जरासंध अजिंक्य आहे हे ऐकून राजाला काळजी वाटू लागली. त्यावेळी श्रीकृष्णांनी उद्धवांनी सांगितलेला उपाय त्याला सांगितला. परीक्षिता, यानंतर भीमसेन, अर्जुन आणि श्रीकृष्ण हे तिघेही ब्राह्मणांचा वेश घेऊन गिरिव्रजाला गेले. तेथेच जरासंध राहत होता. राजा जरासंध ब्राह्मणांचा भक्त आणि गृहस्थोचित धर्मांचे पालन करणारा होता. वरील तिघे क्षत्रिय ब्राह्मणाचा वेश घेऊन अतिथी सत्काराच्या वेळी जरासंधाकडे गेले आणि त्यांनी राजाकडे याचना केली. राजन, आपले कल्याण असो. आम्ही तिघेजण आपले अतिथी म्हणून आलो आहोत आणि फार लांबून आलो आहोत, म्हणून आम्ही मागू ते आपण आम्हाला द्यावे. सहनशील माणसे काय सहन करू शकत नाहीत? दुष्ट माणसांना न करण्यासारखे काय असते? उदार पुरुष काय देऊ शकत नाही आणि समदर्शी असणाऱ्याला परका कोण आहे? जो मनुष्य स्वतः समर्थ असूनही या नाशवान शरीराने सज्जनांनी वाखाणण्याजोगे अविनाशी यश मिळवित नाही, त्याची निंदा करावी तेवढी थोडीच. त्याच्याविषयी शोक करणेच योग्य आहे. राजन, हरिश्चंद्र, रंतीदेव, धान्याचे शेतात पडलेले दाणे वेचून उदरनिर्वाह करणारे मुद्गल, शिबी, बली, व्याध, कपोत इत्यादी पुष्कळशा व्यक्तींनी अतिथीला आपले सर्वस्व देऊन या नाशवान शरीराने अविनाशी पद प्राप्त करून घेतले.
श्री शुक म्हणतात, जरासंधाने त्या लोकांचा आवाज, त्यांचे रूप, मनगटांवर धनुष्याच्या धुरीचे पडलेले घट्टे ही चिन्हे पाहून ते क्षत्रिय आहेत हे ओळखले. आता त्यांना पूर्वी कुठे पाहिले असावे याविषयी तो आठवू लागला. हे खात्रीने क्षत्रिय असून ब्राह्मणाचा वेश घेऊन आले आहेत, म्हणून त्यांना मी याचना केल्यास देण्यास कठीण असे माझे शरीरही देईन. भगवंतांनी ब्राह्मणाचा वेश धारण करून बलीचे सारे ऐश्वर हिरावून घेतले, तरीसुद्धा त्याची सगळीकडे पसरलेली पवित्र कीर्ती आजसुद्धा ऐकिवात आहे. भगवंतांनी इंद्राची राज्यलक्ष्मी बलीकडून काढून घेऊन त्याला परत देण्यासाठीच ब्राह्मणाचे रूप धारण केले होते. हे माहीत असूनही आणि शुक्राचार्यांनी अडवूनही दैत्यराजाने त्यांना पृथ्वीचे दान दिलेच ना. जो क्षत्रिय ब्राह्मणासाठी आपले जीवन खर्ची घालून या नाशवान शरीराने विपुल यश संपादन करीत नाही, त्याच्या जगण्याचा काय अर्थ आहे? उदार अंतःकरणाच्या जरासंधाने असा विचार करून श्रीकृष्ण अर्जुन आणि भीमसेनाला म्हटले, ब्राह्मणांनो, आपणास पाहिजे ते मागा. मी आपल्याला माझे मस्तकसुद्धा द्यायला तयार आहे. श्रीकृष्ण म्हणाले, राजेंद्रा, आम्हाला अन्न नको. आम्ही क्षत्रिय आपल्याकडे युद्धासाठी आलो आहोत. आपली इच्छा असेल तर आपण आम्हास द्वंद्वयुद्धाची भिक्षा द्यावी. हे पहा, हा पांडुपुत्र भीमसेन आहे आणि हा याचा भाऊ अर्जुन आहे. मी या दोघांचा मामेभाऊ व तुझा शत्रू कृष्ण आहे. श्रीकृष्णांनी असे सांगितले तेव्हा राजा जरासंध खो खो करून हसू लागला आणि मग चिडून म्हणाला, अरे मूर्खांनो, तुम्हाला जर युद्धच हवे असेल तर ते देतो, परंतु कृष्णा, तू भित्र आहेस. युद्धामध्ये तू माझ्या भीतीने मथुरा नगरी सोडून समुद्राला शरण गेलास, म्हणून मी तुझ्याशी लढणार नाही. हा अर्जुनसुद्धा वयाने माझ्यापेक्षा लहान असून माझ्या बरोबरीचा बलवान वीर नाही, म्हणून मी याच्याबरोबर लढणार नाही. हा भीमसेन मात्र माझ्यासारखाच बलवान आहे. असे सांगून जरासंधाने भीमसेनाला एक मोठी गदा दिली आणि स्वतः दुसरी गदा घेऊन तो नगराच्या बाहेर आला. नंतर युद्धाची खुमखुमी असलेले दोन्ही वीर सपाट रणभूमीवर येऊन एकमेकांना भिडले आणि आपल्या वज्रासारख्या प्रचंड गदेने एकमेकांवर प्रहार करू लागले.
ते डावीकडे उजवीकडे असे वेगवेगळे पवित्रे बदलत असता असे शोभून दिसत होते की जणू काही दोन श्रेष्ठ नट रंगमंचावर युद्धाचा अभिनय करीत आहेत. परीक्षिता, जेव्हा एकाची गदा दुसऱ्याच्या गदेला टक्कर देत असे तेव्हा वाटे की झुंजणाऱ्या दोन हत्तींच्या दातांचा खटखट आवाज होतो आहे किंवा विजांचा कडकडाट होतो आहे. जेव्हा दोन हत्ती अतिशय रागाने झुंजू लागत आणि रुईच्या फांद्या तोडून एकमेकांवर त्यांचे तडाखे देत त्यावेळी त्या फांद्यांचे तुकडे तुकडे होतात. त्याचप्रमाणे जेव्हा जरासंध आणि भीमसेन बाहुबलाने आपापल्या गदांनी एकमेकांचे कांदे, कंबर, पाय, हात, मांड्या आणि खांद्यांचे सांधे यावर वार करू लागले तेव्हा त्यांच्या गदांचा चुराडा झाला. अशा प्रकारे जेव्हा गदांचा चक्काचूर झाला तेव्हा ते दोघेही वीर रागाने ठोसे लगावून एकमेकांचे चूर्ण करण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांचे ठोसे म्हणजे जणू लोखंडी हातोड्यांचे वारच होते. दोन हत्तींप्रमाणे लढणाऱ्या त्यांच्या थपडा आणि ठोशांचा आवाज विजेच्या कडकडाटाप्रमाणे भासत होता. परीक्षिता, जरासंध आणि भीमसेन या दोघांचेही युद्धातील कौशल्य, बळ आणि उत्साह सारखाच होता. दोघांची शक्ती जराही कमी झाली नाही. त्यामुळे जयपराजयाचे चिन्ह दिसेना. दोघेही वीर रात्रीच्या वेळी मित्रांसारखे राहत आणि दिवसा अटीतटीने लढत. महाराज, अशा प्रकारे लढता लढता त्यांचे 27 दिवस निघून गेले. राजा, 28व्या दिवशी भीमसेन आपल्या मामेभाऊ श्रीकृष्णाला म्हणाला, माधवा, युद्धामध्ये मी जरासंधाला जिंकू शकणार नाही. श्रीकृष्णांना जरासंधाचे जन्ममृत्यू माहीत होते. तसेच जरा नावाच्या राक्षसीने जरासंधाच्या शरीराचे दोन तुकडे जोडून त्याला जीवदान दिले आहे हेही ते जाणत होते. म्हणून त्यांनी भीमसेनाच्या शरीरामध्ये आपल्या शक्तीचा संचार करून त्याला बळ देत जरासंधाच्या वधाच्या युक्तीविषयी विचार केला. त्यांनी त्याच्या मृत्यूचा उपाय जाणून एक फांदी मधोमध चिरून ती खूण म्हणून भीमसेनाला दाखविली. वीराग्रणी परमशक्तिशाली भीमसेनाने श्रीकृष्णांचा अभिप्राय जाणून जरासंधाचे पाय धरून त्याला जमिनीवर आपटले. नंतर त्याने त्याचा एक पाय आपल्या पायाने खाली दाबला आणि दुसरा आपल्या दोन्ही हातांनी पकडला. यानंतर भीमसेनाने हत्ती ज्याप्रमाणे झाडाची फांदी चिरतो त्याप्रमाणे गुदद्वारापासून त्याला मधोमध चिरले.
तेव्हा लोकांना जरासंधाच्या शरीराचे एक पाय, मांडी, अंडकोश, कंबर, पाठ, स्तन, खांदा, भुजा, डोळे, भुवया आणि कान वेगवेगळे झालेले दोन तुकडे दिसले. मगधराज जरासंधाचा मृत्यू झाल्यावर तेथील प्रजेमध्ये हाहाकार उडाला. त्याचवेळी श्रीकृष्ण आणि अर्जुनाने भीमसेनाला मिठी मारून त्याचा गौरव केला. सर्वशक्तिमान, ज्यांचे स्वरूप जाणणे कठीण, जे सर्व प्राण्यांचे जीवनदाते आहेत, त्या श्रीकृष्णांनी जरासंधाच्या राज्यावर त्याचा मुलगा सहदेव याला मगधाधिपती म्हणून अभिषेक केला आणि जरासंधाने ज्या राजांना कैद करून ठेवले होते त्यांची कारागृहातून सुटका केली. अध्याय 72वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां दशमस्कन्धे उत्तरार्धे जरासन्धवधो नाम 72तमोऽध्यायः. हृषीकेशमेवाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपालकृष्ण भगवान की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मना श्री गुरु ही परं ब्रह्ममूर्ती, मना तयासी वंदिता नित्यतृप्ती, मना या विना अन्यना सत्यप्राप्ती, मना या पथी ठेव तल्लीन वृत्ती. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.